अनेक ठिकाणी या तक्रारी आहेत आणि वस्तू वाहून गेली शेतीला समस्या निर्माण होती या सगळ्या गोष्टीकडं बघायची आवश्यकता आहे राज्य सरकारला गतीने करावं लागेल त्या शेतकऱ्याला विश्वास साथ घेणं प्रत्यक्ष त्याच्या पिकाची पाहणी करणं असे खंतराव आहे हे करत हे केलं पाहिजे आणि सा, ही अतिवृष्टी साधारणतः ज्या जिल्ह्यामध्ये नेहमी कमी पाऊस असतो त्या जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी आहे त्याच्यामध्ये सोलापूर असेल लातूर असेल धाराशिव असेल जालना असेल औरंगाबाद वादेश परभरी ही जिल्हा असते कि अनेक अगदी नरेवण सुद्धा दक्षिण नगर आणि हे सगळे भारत या सगळ्या ठिकाणी अतिवृष्टी व नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे असं सगळं ज्यावेळी येत त्यावेळेला त्याला मदत करण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकारची असते आणि केंद्र सरकारमध्ये ही नैसर्गिक आक आपत्ती असली तर त्याला सहाय्य करण्याची योजना आहे पण त्या योजनेतून खाली राज्याच्या मार्फत त्याची अंमलबजावणी केली जाते दरवर्षी केंद्राकडून अशा स्थितीला मदत करायला जी योजना आहे त्याच्याचा लाभ घेऊन राज्याने अतिशय वेगानं पंचनामे करून दिलं आणि तातडीनं त्याला नुकसान भरपाई दिलं या दोन गोष्टी करायची गरज आहे आता ही नुकसान भरपाई कशाची एक पीक दोन गुरु धरलं आणि तिसरं जमीन वाहून दिली पीक घेत राहतं गेलं तर त्या वर्षाचं नुकसान आहे पण जमीन केशाची वाती ही जर वाहून गेली तर कायमच त्यातलं उत्सादन देण्याचा मार्ग हा थांबलाच असतो आणि म्हणून या वेळी मदत ही दिवस प्रसरावे करून ही गेलं म्हणून करून चालणार नाही पिकाच्यासाठी मदत करावी लागेल पण जमिनीसाठी सुद्धा करावं लागेल त्यावर आनंद रस्ते ते उद्वस्त राहणार आहेत त्यासाठी मदत करावं लागेल आणि याबरोबर अनेक ठिकाणी या तक्रारी आहेत आणि वस्तुस्थिती आहे ती गुजर वाहून गेली त्यावर गुजर धरणं गेल्याच्या नंतर विद्याच्या शेतीला समस्या निर्माण होती या सगळ्या गोष्टीकडून बघायची आवश्यकता आहे आणि काम राज्य सरकारला गतीने करावं लागेल त्याचं सूत्र पहिल्यांदा पंचनामे पंचनामे करत असताना त्या शेतकऱ्याला विश्वास साथ घेणं प्रत्यक्ष त्याच्या पिकाची पाहणी करणं आणि वास्तव असे पंचनाव आहे हे करणं हे केलं पाहिजे आणि यानंतर तातडीची मदत आणि कायमस्वरूपाची मदत अशा दोन प्रकारच्या मदती या अभूसपूर्ण परिस्थितीवर शेतकऱ्याला देण्याची आवश्यकता आहे आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की राज्य सरकार याचा अत्यंत गांभीर्यानं विचार करेल चांगली गोष्ट काही माणसी परिस्थिती पाहणी करत आहेत ठीक आहे पाहणी केल्याच्या नंतर जे ऑब्झर्वेशन त्याचं आहे ते लक्षात घेऊन तातडीची मदत करून तो शेतकरी राजा पुन्हा एकदा कसा उभा करायचा या कामावर त्यांनी अधिक लक्ष द्यावं आणि तरच याचा हा शेतकरी राजा वाचेल it's a very it's fantastic